बेघरांच्या वाढत्या गर्दीकडे प्रशासनाचं लक्ष जाणार आहे का? पश्चिम रेल्वेच्या Andheri स्थानकाच्या पूर्वेकडून स्थानकात जाण्यासाठी असलेल्या पादचारी पुलाखाली मोकळी जागा आहे. तिथे सध्या बेघरांचं राज्य पाहायला मिळतंय. याच पादचारी पुलावरून Andheri रेल्वे स्थानक आणि मेट्रो स्थानकाकडे जाणारा मार्ग आहे. त्यामुळे या भागात प्रवाशांची गर्दी असते. मागील काही दिवसांपासून या पुलाखाली बेघरांचं बस्तान वाढत आहे. कुठे कपडे, कुठे भांडी, दिवसभर हीच परिस्थिती इथे दिसून येते. शिळं अन्न किंवा इतर पदार्थ असेच उघड्यावर टाकले जातात आणि कबुतरांचे थवे असे इथे बसतात. पुलाखालच्याच जागेत यांचे सर्व विधीही होतात. त्यामुळे जिने चढून स्टेशन गाठेपर्यंत प्रवाशांना असह्य दुर्गंधीचा सामना करावा लागतो. पादचारी पुलाखाली विजेच्या वायर्सचा विळखा आहे. यामुळे एखादी दुर्घटना होण्याचा धोका संभवतो. याच संदर्भात Andheri स्टेशन प्रबंधकांशी संपर्क साधला असता तो होऊ शकलेला नाही. त्यामुळे बेघरांच्या वाढत्या गर्दीमुळे भविष्यातले होणारे धोके ओळखून प्रशासनानं वेळीच या संदर्भात योग्य तो निर्णय घेण्याची गरज आहे.